हैं? ये क्या हो गया?
अबे साले.
चुप चुप. काय लागे हे रे, हे नुसती सुंदरी सुंदरी सुंदरी. कुठून शहाणे आहे काय माहित वो सुंदरी? हा, तुमऱ्या का सुंदरी भारता कीच है का दुसऱ्या देशामधून शे घेऊन आया है? हा, कुठून शहाणे आहे बाबा, यो गाणाच कुठून शहाणे आहे? हा, सुंदरी सुंदरी. अरे तुमऱ्या का सुंदरी सुंदरी करून शे हमऱ्या का इकडं उंदरन उंदरी बिगडे आहे ना. हा, उंदरन उंदरी को तो जरशिक बी नाही राह्या, जनाची मनाची कोणाचीच नाही राह्या. कुठं बी सुंदरी सुंदरी लावे की सुरू सुंदरी सुंदरी. तुमरा का नाव काय है, तुमरा का गाव काय है, तुमरा को काय करने का? तुमरा को काय करने का? तिचं नाव काही बी आशिंगा आणि गाव कुंकडशे बी आशिंगा. उसका गाव मशान भूमी में है. जाते है का भेटने को जाते है? हाँ, तुमरा को काय सगळ्या भारता की महिला की लोकसंख्या की यादी करने से सांगे है का? हाँ, नाव काय आहे, गाव काय आहे, काय शिकणे का? ह्या गाण्यामधून शे नव्या क्या पिढीने काय शिकणे का सांगू? तोंडाशे सुंदरी सुंदरी तर म्हण रहे आहे, तरी तोंड वर करून शे विचार रहे आहे, तुमरा का नाव काय आहे, गाव काय आहे? हा, हमरा को विचारो ना कधीतरी, तुमरा का नाव गाव काय आहे तो. हा, हमरा को नहीं विचार रहे है, निस्ता सुंदरी को विचार रहे है. सुंदरी बिगड़े आहे, सुंदरी का नादी लागून शे उंदरी बिगड़े आहे ना, हमरे इकडे के तर मांजरी बिगड़े आहे. तर काय तुमऱ्या का सुंदरी है, हट.